नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 29 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1650 ते 1775 रुपये, सरासरी भाव होता 1500 ते 1600 रुपये, कमीत कमी भाव होता 1300 ते 1400 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 800 ते 1280 रुपये, तसेच खाद होती 200 ते 500 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 325 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1550 ते 1665 रुपये, सरासरी भाव होता 1400 ते 1550 रुपये, कमीत कमी भाव होता 1250 ते 1400 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 1150 रुपये, तसेच खाद होती 300 ते 500 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 301 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1700 ते 1820 रुपये, सरासरी भाव होता 1450 ते 1550 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1300 रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती 600 ते 1026 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 18,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव, उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1650 ते 1748 रुपये, सरासरी भाव होता 1450 ते 1550 रुपये आणि कमीत कमी भाव होता 600 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 12,500 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1650 ते 1785 रुपये, सरासरी भाव होता 1450 ते 1550 रुपये आणि कमीत कमी भाव होता 800 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 226 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1845 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1651 रुपये आणि कमीत कमी भाव होता 800 ते 1300 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 528 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1700 ते 1802 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1650 रुपये आणि कमीत कमी भाव होता 600 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 617 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.